नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रासहित मध्य भारतावर आणि दक्षिण भारतावर देखील पावसाळी परिस्थिती आहे. या हवामानात काय बदल होणार आहे या संदर्भातला आपण अंदाज बघणार आहोत. कालही आपण भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटवर बघितलेलं आहे की आता बंगालच्या उपसागरामध्ये देखील कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे. अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय आणि हे कमी दाबाचं क्षेत्र पुढील चोवीस तास कमी दाबाच्या स्वरूपात राहील. नंतर मात्र त्याचं वेलमार्क लो प्रेशर आणि नंतर वादळी स्वरूपात त्याचं परिवर्तन होण्याची शक्यता आहे. मान्सूनची वाटचाल ही पूर्व भारताकडून अधिक गतीने होते आहे. दक्षिण भारतातही त्याचा प्रभाव निर्माण होईल. कोणत्याही क्षणी केरळात मान्सून येऊ शकतो आणि त्याचबरोबर पूर्व भारतातही पाव मान्सून प्रवेश करू शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि ऐतिहासिकरित्या यावर्षी मान्सूनची प्रगती होते आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण सध्या भारतातील करंट सिच्युएशन जर बघितली तर या ठिकाणी विशाखापट्टणमच्या दरम्यान एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे. पश्चिम बंगाल भुवनेश्वरच्या दरम्यान एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे आणि अरबी समुद्रात एक सिस्टम तयार होण्याची सुरुवात झाली आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे. सध्या विदर्भात जरी उष्णतामान अधिक असलं तरी उद्यापासून हे उष्णतामान कमी होणार आहे आणि जवळपास ते आता खूप दिवस कमीच राहणार आहे. त्यामुळे वाढणाऱ्या पावसाळी प्रमाणामुळे उन्हाळा माघार घेईल अशी सध्याची परिस्थिती आहे. या मॉडेलमध्ये आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान आता अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. त्यामुळे दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आज आहे. उद्या तेवीस तारखेला याची तीव्रता बऱ्यापैकी वाढल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. याची तीव्रता चोवीस तारखेला वाढल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. खास करून मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, कोल्हापूर या सर्व विभागात पावसाचा अंदाज कायम आहे. हा पावसाचा अंदाज पंचवीस तारखेलाही कायम असणार आहे. सव्वीस तारखेला मात्र थोडं त्याचं प्रमाण घटू शकतं, परंतु सध्या परिस्थिती अशी आहे की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्हीकडे सिस्टम असल्यामुळे एक ट्रफ महाराष्ट्राच्या दक्षिणी भागावर आहे. त्यामुळे कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणा, महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. सत्तावीस नंतरही महाराष्ट्रात पूर्वेकडून पावसाचं प्रमाण वाढू शकतं. शिवाय कोकण आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. हवामान विभागाने जे अरबी समुद्रामध्ये चक्राकार स्थिती आहे ती विरुद्ध दिशेने जाण्याचा अंदाज दिलाय, तर बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. ज्या जोपर्यंत ह्या दोन्ही सिस्टम कार्यरत आहेत तोपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. की थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण अठ्ठावीस तारखेनंतर वाढेल असं दिसतंय. कोकणात सातत्याने पाऊस राहणार आहे. आपण बघतो पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेला मोठ्या प्रमाणात राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रात हे प्रमाण राहण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला आपण बघतो मध्य भारतावर एक सिस्टम कार्यरत होणार असल्यामुळे मध्य भारतावर मोठ्या प्रमाणात पाऊस होईल, म्हणजे विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढेल. की या ठिकाणी हे डिप्रेशन गुजरातवर जाईल आणि नंतर हे उत्तर भारताकडे सरकेल असं दिसतंय. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार बघितलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आज पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीतही दक्षिणेला पावसाळी प्रमाण राहील. तेवीस तारखेपासून अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी मान्सूनला पोषक स्थिती निर्माण होईल. चोवीस तारखेला हे अरबी समुद्रात मान्सूनची प्रगती होण्यास अनुकूल वातावरण आहे. त्या दरम्यान महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश, ओरिसा असं थोडं पावसाळी प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. मात्र थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात याचं प्रमाण कमी असू शकतं. पंचवीस तारखेला देखील तीच परिस्थिती आपण बघतो. सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. साधारण सत्तावीस तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये देखील कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. दरम्यान एक डिप्रेशन अरबी समुद्रात सक्रिय राहण्याची शक्यता देखील या ठिकाणी दाखवण्यात आली आहे. अठ्ठावीस तारखेला दोन्ही समुद्रांमध्ये सिस्टम असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात भरपूर पाऊस दरम्यानच्या काळात होणार आहे. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण राहील. तीस तारखेला मोठं वातावरण महाराष्ट्रासहित कोकण किनारपट्टीला राहणार आहे आणि आपण हेही बघतो अगदी सुरतपासून तर केरळपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला किनारपट्टी भागात पश्चिमेला दिसते. आपण अगदी पाच तारखेपर्यंत जरी लक्ष दिलं तरी बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या संपूर्ण सिस्टम हे पूर्व भारतावर प्रभाव टाकणार आहे.
आणि अरबी समुद्रात तयार होणारी सिस्टम देखील अरबी समुद्रात सरकणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर डायरेक्ट एखादं वादळ येणार वगैरे शक्य नाही आता. मात्र दोन सिस्टम कार्यरत असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला एक ट्रप दिसेल आणि या ट्रपमुळे महाराष्ट्रामध्ये या सर्व भागामध्ये तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओरिसा या भागात मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या सर्व भागात पावसाचा अंदाज आहे. उद्या हा वादळी प्रभाव थोडा महाराष्ट्रात वाऱ्यांचा वेग वाढू शकतो आणि ह्याचा परिणाम जवळपास सातारा, सांगली, बीड, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, मुंबईसह सिंधुदुर्गपर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. आपण बघतो की हा प्रभाव तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात राहिल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. त्यामुळे पावसाचं वातावरण महाराष्ट्रात एकदम लगेच उघडणार नाही. चोवीस तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. त्यामध्ये अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा, सांगली आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये सोलापूर, लातूर, धाराशिवपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. आपण हा अंदाज चोवीस तारखेचा बघतो. पंचवीस तारखेला ही वादळी सिस्टम जशी सुरू होईल तसं कोकण किनारपट्टीला वाऱ्यांचा वेग वाढेल, पावसाचं प्रमाण वाढेल. जवळपास अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, नाशिकसह पावसाळी वातावरण पंचवीसला राहणार आहे. ही सिस्टम जशी समुद्रात सव्वीस तारखेला सरकेल तसं महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण काही प्रमाणात कमी होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. सत्तावीसलाही महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण केवळ कोल्हापूर, सांगली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये राहील. अठ्ठावीस तारखेला पुन्हा पावसाळी प्रमाण वाढेल. सध्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात अठ्ठावीसलाही मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात एकोणतीस तारखेला अनेक विभागात जोरदार पाऊस राहणार आहे. तीस एकतीस तारखेलाही पाऊस कमी होणार आहे.